हे बघा, पाच बोट एके पागात. आणि रोहनला जालाला लागलेले चिंबोडी बघू दे रे. हे बघा, हे बघा असली चिंबोडी हा भरलेली आहेत. यशला भेटलेली आहे मटेरियल, कटला पण आहे. आता बघा जितूला किती भेटलेली आहे ते बघा, मिक्सिंग मच्छी. आत्ता त्यांनी काम काढलेलं पागाला एवढा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sameer Patil, Sameer Patil official Shahbazkar YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आमच्या खाडीच्या म्हणजे आमच्या खाडी आहे आमच्या शहाबाजच्या गावाच्या बाजूला, तर त्या खाडीमध्ये चाहूल दिसली काल गेलेलो तर बोयटांची. तर माझा मित्र हा बघा CRPFमध्ये असतो, मिलिटरीमध्ये, तर तो आज सुट्टीला आलेला आहे आणि त्याला मी फोन केला की तू येशील काय मच्छी पकडासाठी, म्हणून त्याला हौसच आहे मच्छी पकडायची, म्हणून तो आलेला आहे आमच्या शहाबाज गावामध्ये. आणि इकडे बघा रोहन आणि यशसुद्धा तयारच आहे. आम्ही कांडल्या पण तयार केलेल्या आहे आणि आम्ही आता बोयटांचे बुक्कीस हां असा टेंगुल देणार आहे बोयटांचे.
टेंगोल,
तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आम्हाला बोयटं भेटतात आणि बोयटांच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली मच्छी भेटते ते तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. रोहन आणि यश बघा या जाल आहेत कांडल्या बोलतात, ते आता सोडण्याचं काम चालू आहे त्यांचं, म्हणजे आता सुपडा उडवणारच आहे ते. बघा आलेला विहांग, विहांग बघा आलेला वास काढत, आणि त्याला माहिती आहे आम्ही काम काढणारच आहे, म्हणून बघा कसं हळूहळू ते काटाकुट्यातून. आणि हे इकडे बघा, इकडे काय सोडासोडीचं काम चालू आहे सध्या, कारण त्याला माहिती तर चाहूल दिसायला लागली.
तर मित्रांनो, खाडीमध्ये पितांची साईज ही छोटी आहे आणि आम्ही जाळं आणलेली थोडी मोठी होलाची, हे आस मोठे आहे ते जालाचे, तरी पण ट्राय तर करून बघूया काय भेटते जाळाना. जिथून पहिलाच पाक टाकलेला, पहिलेच पागाला काय भेटते बघूया. पिता तर दिसतात, एक पीत आहे, हा दुसरा पीत भेटलेला आहे. पीत म्हणजे बोयटांचा पिल्लू. उधवण येण्याच्या अगोदर आम्हाला चिमणासुद्धा भेटलेला आहे बघा.
पुढं
आणि जितूनी दुसरा पाग उडवलेला आहे आणि दुसऱ्या पागाला काय भेटते तो बघा आता.
आलाय काहीतरी ना, आणि लवकर दाखवत दाखवते. दोन आहेत.
दाखवूया कटला. तुला आलेले आहे, तुला हाक मारले आहे त्यांनी. आलो आलो, बघू दे किती आहेत.
किती?
कामच काढलं आहे. एकूण
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच आलीत, पाच बोयटा आलेले आहेत. हे बघा, विहांगने पिशवी त्याची ओपन केलेलीच आहे.
एक बोईट गेला.
तुझ्यावर आहे.
आला घे बोईट. हे एक आहे मोठीच बोईट आहे.
घे, जवळ आहे, जवळ आहे. त्याची घे.
एक चिम. हे बघा, जत्रा जत्रा.
आणि भेटलेला आहे किती किती भेटली? दोन, तीन, चार बोईटा.
चार बोईटा आणि एक यो बघा.
आख्याला डोबऱ्यालाच चार चार बोईट. कामच काढलंस रे.
यो बघ कसला बोईट आहे.
हो रे. आणि रोहनने काढलेला आहे चिमणा.
चिमणा.
बघा, उदवणीला चिमणा खास करून भेटतो, परंतु त्यांचा वंशज इथं राहिलेला आहे आमच्या खाडीमध्ये, तो का गेला नाही. हा बघा, याला चिमणा बोलतात, गापुलीचा. तो सावकाश सावकाश. हा बघ, असा कडेला झोलायला लागतो. आणि काढलेले आहेत वाटतं, आणलेला आहे माल. यशने माल आणलाय पॉवरफुल. किती आहेत यश?
तीन बोईटा, एक चिमणे, एक चिमणा.
तीन बोयटा, एक चिमणा, हाडी चिमणा त्याला बोलतात. बघ. यशला पण लागलेला चिंबोडा. यश दाखव, जाल काढ, जाल काढ. हा बघा, हा बघा चिंबोडा. यश दाखव. हा बघा चिंबोडा. आख्यामध्ये का त्याने जाल घेतला? कारण जरी जालातून सुटला तरी पण तो आख्यामध्ये राहील. हे डोका आहे, त्याने कॉम्प्लेन पिलेला आहे ना. आणि रोहननी बोनविटा खालाय आणि जितूनी च्यवनप्राश आणि विहांगनी काय खालाय?
वेंगणी खाल्या हुल्ला.
आपलम चपलम खाला विहांगनी. आता बघा जितूला किती भेटलेली आहे ते बघा, मिक्सिंग मच्छी. आत्ता त्याने काम काढलेलं पागाला एवढा.
आणि बघा, यशला भेटलेली आहे मटेरियल, कटला पण आहे. रोहनला पण बऱ्यापैकी आहे रे. येऊ जाऊ. रोहनला पण काटला भेटलं रे. रोहनचा माल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर Sameer Patil official Shahbazkar YouTube channel subscribe करा. माझ्या चॅनल चिंबोरी मच्छी पकडण्याचे नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर Sameer Patil official Shahbazkar YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.